तर इथे गुरुपौर्णिमेची माझी जी पूजा आहे ती फायनली मांडून झाली. मला बराच वेळ लागला, कारण खूप मोठी पूजा करायची होती, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तरी ते आपल्याकडे पाहुणे आले होते, तर त्यांना रिकामा तर आपण पाठवू शकत नाही, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. तर त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवला. त्याच्यानंतर मग मी ते दिवे वगैरे लावले, अगरबत्ती वगैरे लावून घेतली, स्वामींना नमस्कार केला, मुजरा वगैरे केला, स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आत्तापर्यंत जसे पाठीशी राहिला तसे इथून पुढे पण पाठीशी राहा आणि माझ्या आयुष्यातील जी संकट आहेत ती दूर करा, ही प्रार्थना मी केली स्वामींना. आणि त्याच्यानंतर मला काही प्रश्न विचारायचे होते, तर त्यासाठी मी चिठ्ठ्या पण तयार केल्या. त्या चिठ्ठ्या लिहिल्या आणि त्याच्यानंतर त्या स्वामी महाराजांपाशी ठेवल्या आणि त्याची प्रार्थना केली की स्वामी महाराज मला योग्य असं तुम्ही उत्तर द्या. आणि आज एक शुभमुहूर्त होता, त्यामुळे म्हटलं चला आपलं एक महत्त्वाचं काम आहे, त्याबद्दल स्वामींना प्रश्न विचारूया. तर तो प्रश्न विचारल्यानंतर पुढे स्वामींना जे गुरुपद आपण देतो तर ती प्रक्रिया मी सुरू केली. स्वामींना गुरुपद दिलं, प्रार्थना वगैरे केली. त्याच्यानंतर पूजा आपली बघू शकता. पूजा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.